रोह्याच्या मध्यवर्ती राम मारुती चौक या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांची जाहीर सभा अफाट जनसमुदायाच्या उपस्थितीत घेण्यात आली.
रोह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी Raigad लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांची जाहीर सभा ना भूतो न भविष्यती अशा अफाट जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आली. या सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, आर पी I मनसे आणि मित्रपक्षांचे महायुतीचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनिल तटकरे आपल्या भाषणात म्हणाले, मी जर एक महिन्यात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल रोह्यात आणू शकलो नाही तर रोह्याच्या दमखाडी नाक्याच्या आत प्रवेश करणार नाही, म्हणजे रोहे शहरात प्रवेश करणार नाही. यावेळी रोह्याचे माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे म्हणाले, रोहेकरांना काय हवंय हे आमच्या आधी तटकरे कुटुंबाला स्वप्न पडतं म्हणून आम्हाला काही मागण्याची गरज पडत नाही, ना मागता सर्व काही मिळतं. यावेळी ज्येष्ठ नेते व्ही टी देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला नेत्या सुरेखा ठाकरे, शिवसेना शिंदे गट रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, भारतीय जनता पक्ष तालुकाध्यक्ष अमित घाग, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सुरेश मगर, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या सभेच्या व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विजयराव मोरे, तालुकाध्यक्ष विनोदभाऊ पाशीलकर, दीपिका चिपळूणकर, महेंद्र गुजर, महेश कोल्हटकर, राजू जैन, मंगेश रायकर आदीसह महायुतीचे सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अफाट जनसमुदाय उपस्थित होता.
वेळेला जर का तुम्ही परदेशात जाता तर ते कशासाठी जाता, कसे जाता, नाही तर तुमचा पासपोर्ट दाखवा की तुम्ही नाही परदेशात गेलात, ते रामदास भाईला दाखवा, मला नाही दाखवायचं. पुन्हा गप्पा नाही करायचा, कुणी कोणाच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करू नये. काल या ठिकाणी सुषमाजी आल्या, त्या काहीतरी आदितीवर बोलल्या. सुषमाजी पद्मा पंकजा मुंडेंच्या पुढे विधानसभेला तुम्हाला किती मतं मिळाली? चारशे सात. आणि आदिती जिल्हा परिषदला उभी राहिली, दहा हजार मतांनी निवडून आली. काय तुम्ही आणलं सगळ्यांनी, म्हणून भाऊ सगळेजण होते. बिचारा आम्ही त्याला पडला राणी होतो माणूस. आज कमळाबरोबर घड्याळ लावलं, सव्वा झाले. तुम्ही टीका काढा, काय टीका? उद्धवजी सांगणार किंवा कोण कोणाच्या वरती गप्पा मारण्याचा प्रयत्न करणार, काय कोणाला काय बोलण्याचा काय अधिकार आहे? राजकारणामध्ये स्वच्छ जीवनामध्ये आपण ज्याला काम करण्याचा प्रयत्न करत असतो त्या करण्याच्या मध्ये कुठली तडजोड या ठिकाणी असू शकत नाही. होय, रोह्यामध्ये अधिक पायाभूत सुविधा झाल्या. मी ज्यावेळेला पहिल्यांदा विधानसभेला पराभूत झालो त्यावेळेला रोह्यातलं हॉस्पिटल होतं नगरपालिकेच्या मालकीचं. प्रफुल्ल शेठ त्यावेळेला नगराध्यक्ष होते, भाईसाहेब सावंत त्याला आरोग्य खात्याचे मंत्री होते. त्यांनी मला विचारलं, सुनील तू पडलास? मला वसंतदादाने विचारलं, सांगितलं सुनीलला काय पाहिजे ते दे. मी दादांना, भाईसाहेब सावंतांना विचार विनंती केली, माझ्या रोह्यामध्ये सरकारचं सिव्हिल हॉस्पिटल पाहिजे.
ते म्हणाले नाही देता येणार, कारण नगरपालिकेचं हॉस्पिटल आहे. मी प्रफुल्ल शेठला विनंती केली, नगरपालिकेने ते हॉस्पिटल सरकारच्याकडे दिलं, तिथून त्या सरकार हॉस्पिटल सुरू झालं. मी मंत्री झाल्यावर ते तीस खाटाचं झालं, आता ते पन्नास खाटाचं झालं. आधी तिने अद्ययावत सुविधा निर्माण केली.
Raigad चा खासदार केंद्रामध्ये कसा पाठवणार याची चढाओढ इथं लागलेली आहे आणि पुन्हा एकदा मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान कधी करणार याची ओढ सगळ्यांना लागली आहे, त्यासाठी ही गर्दी झालेली आहे. मित्रांनो, ही लढाई तशी पाहिली, ही निवडणूक पाहिली तर ही निवडणूक कुठली ग्रामपंचायतची निवडणूक नाही आहे, ही कुठली नगरपालिकेची निवडणूक नाही आहे, ही कुठली पंचायत समितीची, जिल्हा परिषदेची निवडणूक तर नाहीच नाही आणि ही विधान परिषदेची देखील निवडणूक नाही. ही निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे, देशाचं नेतृत्व ठरवण्याची निवडणूक आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी तटकरे साहेबांना जास्तीत जास्त मतांची लीड देण्यासाठी जागरूक राहणं गरजेचं आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना लागू केल्या गेल्या आणि तुम्हाला माहीत आहे की जातीयवाद जास्त मोठ्या प्रमाणात पसरवला गेलेला आहे आणि जातीवाद पसरवणारे कोण? ज्यांच्या हातात मशाल आहे, ज्यांना आग लावायचं काम करायचं आहे, अशा समोरची लोक जातीवाद पसरवण्याचं काम करत आहेत.
पाहिजे असतं ते काय माहिती नाही, पण आमच्या आधी रोह्याच्या विकासाचं स्वप्न, त्या गोष्टीचं स्वप्न हे तटकरे कुटुंबाला पडतं, साहेबांना पडतं, ताईला पडतं, भाईला पडतं. आज क वर्ग नगरपालिकेमध्ये अशी अनेक कामं आहेत का ती तुमच्या अ वर्ग किंवा महानगरपालिकांमध्ये पण हे नसेल आणि MAHARASHTRAतली सगळ्यात एक नंबर जर विकसित नगरपालिका क वर्ग नगरपालिका असेल तर ही तटकरे साहेबांची आज रोह्याची नगरपालिका आहे.
छत्रपती शिवरायांच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ होती आणि छत्रपती शिवराय म्हणायचे की एक एक कवड्याचा मणी ही माळ माझ्या सगळ्या सरसेनापतीची आहे, जी जीवाला जीवातून येणारी माणसं मी निर्माण केली. आज मला आनंद या गोष्टीचा झाला इथे आल्यानंतर की तटकरे साहेबांच्या सभेला माझ्या सगळ्या मुस्लिम भगिनी आणि माझा मुस्लिम भाऊ जेव्हा इथे भाषण करतो तेव्हा तो सांगतो की जात पात कुछ नहीं, हमको मदद करने वाला, हमारे ऊपर अगर कुछ दुख सुख है तो रात में हमको साथ देने वाला अगर कोई है तो तटकरे साहब है. हमारी आदि किया और उसको दिल्ली में भेजना है हमारी जिम्मेदारी है.
MAHARASHTRA राज्यामध्ये आलं आणि त्यानंतर या सरकारच्या माध्यमातून या अख्ख्या MAHARASHTRAभर आपण ज्या ज्या योजना बघितल्या, ज्या ज्या जी जी कामं, विकास कामं बघितली, जी जी डेव्हलपमेंट बघितली, हे सगळं बघितल्यानंतर ज्या वेळेला अजित पवार साहेब या शिंदे सरकारमध्ये सामील झालं आणि तिथूनच आम्ही मनाची गाठ बांधली होती की आपल्या खासदारकीचे उमेदवार हे सुनील तटकरेच राहणार आणि याची पहिली ग्वाही दिली होती की आमचे लोकप्रिय आमदार महेंद्र दळवी यांनी. सगळ्यात पहिली बाईट कुणी दिली असेल तर महेंद्र दळवींनी, की त्यावेळेला सांगितलं की खासदार उमेदवार कोण असणार तर निश्चित सुनील तटकरे साहेब असणार.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.